राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज तीन जुलै, वार गुरुवार. जाणून घेऊ आज कुठे कसा पाऊस पडण्याची शक्यता आहे. भरपूर शेतकरी बांधवाचे फोन येतात की त्या ठिकाणी काल जालन्यावरून एक फोन आला बघा, की ते म्हणतात की आमच्याकडे सर पाऊस नाही, तुम्ही रोज पावसाचे व्हिडिओ सांगतात, आमच्याकडे कधी पाऊस पडेल? हेच नाही तर आता जालन्यातूनच काही शेतकऱ्याचे कमेंटसुद्धा आली की आमच्या भागात पाऊस पडला. म्हणजेच यावर्षीचा पाऊस हा एकदम लहरीपणाचा दिसतोय की काही भागात पडतोय, काही भागात पडत नाही. आता आजचा जर विचार केला मित्रांनो तर यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नंदुरबार, पालघर, ठाणे या मुंबई या ठिकाणी साठ टक्क्याच्या पेक्षा जास्त भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी मुसळधार पाऊस ऐंशी टक्के भागात पाऊस आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यात मात्र आज थोडासा कमी पाऊस आहे, वीस टक्केच पावसाची शक्यता आहे, तेही स्थानिक वातावरण निर्मिती झाली तर. आणि दक्षिण महाराष्ट्रात तर कमीच आहे. काय करणार, आपल्या हातात वातावरण नाही. काल भरपूर शेतकऱ्यांनी कमेंट केली, तुम्ही पण कमेंट करून सांगा.